रावणदेव टेकड्यांचा भाग आणि भस्मासूर पठाराच्या भूप्रदेशातला भाग हे गौळाऊचं मूळ मानलं जातं. विदर्भातल्या नंदगवळी समाज हे गौळाऊचं संगोपन हे उत्तम पद्धतीनं खूप वर्षांपासून करतात. इंग्रजांनी गौळाऊचा मोठ्या प्रमाणात वाहतुकीसाठी वापर केल्यानं आपोआपच या गोवंशाला त्या काळी राजाश्रय मिळाला. आधी या भागातल्या पशुपालकांकडे गौळाऊचं कळप असायचे. पूर्वीच्या काळी या भागात मोठ्या प्रमाणात चराऊ कुरणही उपलब्ध होती, पण काळाच्या ओघात चराऊ कुरणांचं क्षेत्र हे कमी झालं. इंग्रज येण्याआधी पश्चिम विदर्भ हा गवताळ प्रदेशाचा भाग होता हे अनेकांना माहिती नसेल, पण सध्या कुरणाचं क्षेत्र कमी झाल्यानं गौळाऊचे कळप हे सांभाळणं अवघड झालंय. याचा परिणाम म्हणून काय तर आता ठराविक पशुपालकांच्या गोठ्यांमध्येच फक्त चार ते पाच गौळाऊ गायी दिसतात. गौळाऊ गायीची कमी होणारी संख्या लक्षात घेऊन या गोवंशाचं संवर्धन करणं हे गरजेचं आहे.